कमरेला पिस्तूल लावून फिरणाऱ्या रोहन अंभोरेच्या अकोट शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. एकोणतीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पोलीस स्टेशन अकोट शहर येथील गुन्हे शोध तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे हे पोलीस स्टेशन परिसरात डीबी पथकाच्या अंमलदारांसह नगर परिषद निवडणूक अनुषंगाने अकोट शहरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की रोहन मुरलीधर अंभोरे, राहणार खानापूर वेस, अकोट, हा खानापूर वेस ते राजेंद्रनगर रोडवर देशी कट्टा, अग्निशस्त्र जवळ बाळगून फिरत आहे. अशा खात्रीलायक बातमीवरून तत्काळ पंच व पोलीस स्टेशन स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन सदर रोडवर संशयास्पद स्थितीत फिरणाऱ्या इसमास पंचांसमक्ष शिताफीने पकडून त्याचे नावगाव विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेजवळ एक देशी कट्टा व चार जिवंत काडतूस मिळून आल्याने सदरबाबत त्यास शस्त्र परवाना आहे किंवा कसे याबाबत विचारपूस केली असता त्याच्याजवळ शस्त्र जवळ बाळगण्याबाबतचा कोणताही परवाना नसल्याने सदर देशी कट्टा व जिवंत काडतूस पंचांसमक्ष जप्त करून आरोपी नामे रोहन मुरलीधर अंभोरे याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्याविरुद्ध कलम तीन पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.